तर फ्रेंड्स, आज देखील ओवी छानपैकी अशी तयार झाली यात्रेत जाण्यासाठी. ॲक्च्युली ओवी आता झोपेतून उठली आणि तिची झोप पूर्ण नाही झाली, त्यामुळे थोडंसं मॅडमचा मूड अजून डाऊन आहे. आणि मी देखील अशी तयार झाली आणि आज सुद्धा मी साडीच घातलेली आहे. चला तर मग तुम्ही देखील ही यात्रा आमच्यासोबत एन्जॉय करा.
हॅलो फ्रेंड्स, TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आम्ही आता यात्रेमध्ये आलेलो आहोत जस्ट, आणि आज थोडंसं लवकर आलेलो आहोत. आज आहे यात्रेचा तिसरा दिवस.
तर आम्ही आता मंदिराकडे न जाता सर्व शॉपिंग करून घेणार आहोत आणि नंतर शॉपिंग झाल्यानंतर दर्शन घेणार आहोत.
का का ओवी?
तर पहा, मी अशी ओवीसाठी छान कॅप घेतली आणि हो, ओवीला देखील ती फारच आवडलेली दिसते.
ओवी.
छान छान टोपी घेतली ओवीला. दादाला पण घ्यायची, हा दादाला पण घ्यायची, दादाला पण घ्यायची.
तर इकडे माझ्या आणि मम्मीची शॉपिंग सुरू झाली आहे. आम्ही इकडे हळदी कुंकू घेत आहोत आणि त्याचबरोबर आम्हाला प्रसाद देखील घ्यायचा आहे. आणि हो, प्रसादामध्ये मी एक्स्ट्रा रेवडी टाकायला सांगितलेली आहे, कारण आमच्या इकडे रेवडी सर्वांनाच आवडते. आणि हो, शॉपिंगमध्ये मला मेन गोष्ट एक घ्यायची आहे, जो म्हणजे पोळपाट. तोच आम्ही इकडे आत्ता पाहत आहोत. मी ॲक्च्युली पुण्यामध्ये देखील पोळपाट पाहिला होता, पण जसा मला हवा होता तसा मला भेटला नाही. पण मला आत्ता इथे तसा पोळपाट भेटलेला आहे.
शाळेत कमी आणि मार खायला हुशार कोण आहे बघा.
आणि आम्ही आत्ता आलेलो आहोत जिथे पाळणे आहेत तिकडे, कारण आता शॉपिंग करून तर झालेले आहे. म्हटलं आता थोडंसं पाळण्यामध्ये वगैरे बसून थोडंसं थकवा देखील दूर करता येईल. तर इथे पहा, पप्पा आणि मम्मीला मी ओवी आणि शिवला घेऊन रेल्वे गाडीत बसवलं आहे. ॲक्च्युली ते नकोच म्हणत होते, पण माझ्या आग्रहाखातर Finally ते बसलेले आहेत. आणि हो, ओवीची तर ही पहिलीच यात्रा आहे आणि तिला फर्स्ट टाईमच आम्ही अशा एखाद्या पाळण्यामध्ये वगैरे बसवलेलं आहे. आणि हो, मेन म्हणजे ओवी अजिबात घाबरली वगैरे नाही आहे, तर ती हे सगळंच एन्जॉय करत आहे. आणि हा पहा, हा पाळणा यावर्षी फर्स्ट टाईमच आला आहे. ॲक्च्युली याच्या आधी तर मी आमच्या यात्रेमध्ये हा पाळणा नाही पाहिलेला आणि आम्ही देखील फर्स्ट टाईम या पाळण्यामध्ये बसत आहोत. आणि पाहून तर असं वाटत होतं मज्जा तर खूपच येणार आहे, पण हो, खरोखरच खूप जास्त मज्जा आलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही आत्ता बसतोय ब्रेक डान्समध्ये, जो आमचा सर्वात फेवरेट पाळणा आहे.
आता खूप जास्त मजा येणार आहे आता. प्रणव, खूप मजा आली.
तर आता पाण्यात वगैरे तर बसून झालं, खूप मज्जा देखील आली, शॉपिंग वगैरे पण करून झाली आणि आता वेळ झाली घरी जायची. पण त्यापूर्वी शिवला देखील पाण्यात बसायचं आहे, त्यामुळे आम्ही आता त्याला रेल्वे गाडीमध्ये बसवलेलं आहे.
पण मला असंच पाहिजे होतं, म्हणजे ही नाही का असं निघत नाही आता, त्यामुळे ती वजन जास्त आहे याचं.
पाणी बॉटल नाही का?
बस करा बस.
त्याला हळद आणि तेल लावायचं म्हणजे उलत नाही.
माझी शॉपिंग एवढी करून.
हळद आणि तेल लावलं की उलत नाही.
तर अशा प्रकारे यात्रेचा तिसरा दिवस देखील खूप मजेत गेलेला आहे. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.